ती धारदार तलवार होती, ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती. ती धारदार तलवार होती, ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती. ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती विद्येचा अलंकार होती. ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती विद्येचा अलंकार होती. ती आशा होती, ती भाषा होती. ती आशा होती, ती भाषा होती, ती नवपर्वांची दिशा होती. ती स्त्रीचा सन्मान होती. होय ती सावित्रीच होती, होय ती सावित्रीच होती. नमस्कार, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल चार शब्द सांगत आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावं का? ओळखलत का मला? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी निवासी पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले या नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो काही साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांनी उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. स्त्री पुरुष, उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण तो भेदभाव न मानता ज्योतिराव फुले यांनी मला लिहायला वाचायला शिकवले. शेळपट्ट्यासारखं जगलात तर काम तमाम होईल, शेळपट्ट्यासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात तर नाव होईल, पण जर वाघासारखं जगलात तर नाव होईल. 1 जानेवारी, होय शनिवारी 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा झाले. पण धर्माचा मात्र, पण समाजाचा मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हे सुरू होती. कारण तिथल्या कर्मठ्यांना माहीत होतं ही स्त्री अबला सबला झाल्या तर या कर्मठ्यांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार देण्यात आला नव्हता. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतलं तर कोणता धर्म बुडतो हो? इतका तकलादू असू शकतो का हा धर्म? अहो, माणसासाठी धर्म असतो का धर्मासाठी माणूस? मी शाळेत जाताना चिखल फेकलं मी सहन केलं, शेण फेकलं तेही मी सहन केलं. आता माझ्या सहनशक्तीचा अंत झाला होता. एवढ्यात एक माणूस माझ्या समोर येऊन म्हणतो, ए टवळे, कुठं निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. अगं तुला तुझे अब्रू प्यारे की ते शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव पैलवानाच्या पत्नी आहोत ते. अशी घेतली सनकन त्याच्या कानाखाली लावली, सुनावलं, आज आलास थोबाड फुटलंय, उद्या मात्र पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेन. स्त्री कोणत्याही जातीची व धर्माची असो, ती नेहमीच अत्याचाराला बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने सती जायचं? सतीचा काय दोष असतो? इंग्रज सरकारनं सतीबंदी प्रकाशन सुरू केले. त्यानंतर आम्ही यशवंतला दत्तक घेतलं. त्याला लहानाचं मोठं केलं, लिहायला वाचायला शिकवलं. तो मोठा होऊन डॉक्टर बनला. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. काखेत गाठ घेऊन लोक धडाधड मरू लागली होती. तेव्हा यशवंतला म्हटलं, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभारायचं आहे. यशवंतानं हॉस्पिटल उभं केलं, उपचार सुरू केले. जिच्यामुळे शिकली ती दुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली ती दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. सावित्रीची मी सावित्रीबाई झाले आणि बघता बघता आमच्या 18 शाळा झाल्या. सती प्रथा, केशवपण या सर्वांवर आम्ही मात केले, कारण आनंद होता तो आयाबाईंनी शिकवण्याचा. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शुद्ध खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. पण एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.